रामकृष्ण हरी. माझे नाव सोम खुशाल रिंडे. माझ्या संस्थेचं नाव मॉ नर्मदा आध्यात्मिक गुरुकुल शिक्षण संस्था. माझ्या गावचे नाव तांदूळवाडी, तालुका जिल्हा बुलढाणा. मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकतो आणि मी गावाकडं असताना खूप टुकार होतो, मोकाट पोरांसोबत फिरायचो. मी जेव्हा मी जेव्हापासून आळंदीला आलो तेव्हापासून मी खूप काही शिकलो. नर्मदा अष्टक असेल, पांडुरंग अष्टक असेल, ज्ञानदेव अष्टक असेल व गीतेचेही गीतेचेही अध्याय झाले. नववा, बारावा व पंधरावा अध्याय असे तीन अध्याय पाठ झाले. आणि माझे गावाकडं बारापर्यंत पाढे पाठ होते आणि इथं आल्यापासून माझे तीसपर्यंत पाढे पाठ झाले. आणि आणि इंग्रजी शब्दही भरपूर पाठ झाले. वारकरी चाली झाल्या, पखवाजाचे बोलही भरपूर झाले आणि पखवाजाचे बोलही भरपूर झाले. दर दर आठवड्यातून गुरुवारी आणि रविवारी आमचा क्लास होतो, व चालीचा क्लास होतो. बाबा आम्हाला कधी जवळ घेता आणि छान छान कथा सांगतात. दर रविवारी आम्ही महाभारत पाहतो, रामायण पाहतो आणि
पिक्चर पण पाहतो.
पिक्चर पिक्चर पण पाहतो आणि हरि द हरिपाठ होतो दररोज, कीर्तन होते आणि कीर्तन होते.
फिरायला जातो. सुट्टीच्या दिवशी फिरायला जातो.
फिरायला जातो. ख रामकृष्ण हरी.